कर रहा है इज एंड डेंजर्ड आई थिंक इट्स अ फ्रेंक ये मजाक है राइट नहीं पर बन चुका हूं क्या मतलब है आपका ऐसा क्यों बोल रहे कारण या जगात मी माझं अस्तित्वच गमावून बसलो हो? पर बॉम्बे तो आपिका शहर था बॉम्बे मुंबई आणि मला यादी असंच वाटलं कैसे आधी आम्हालाच आमच्या भाषेची लाज वाटू लागली आमच्या जमिनीचे सौदे झाले आमच्या हक्काच्या नोकऱ्या नाकारल्या गेल्या आम्हालाच आणि असं करत करत शेवटी हे शहर आम्हालाच परवडेल असं झालं जे सब हो रहा था, तो क्या आपको इस बात का एहसास नाही हो जाणवलं होतं ना मराठी माणूस एकमेकांचे पाय आप शहर छोडकर चले गए नाही आम्हाला हक्कल गेलं जाणून बुजून पद्धतशीरपणे काही राज्यकर्ते आमच्या अस्तित्वाची दलाली करत होते आणि त्याला आम्ही विकास समजून आम्ही थंड बसलो पर किसी ने भी इस बात के खिलाफ आवाज क्यों नहीं उठाई एक होता ना तुमची भाषा गेली आणि पायाखालची जमीन गेली की तुम्ही कोणी नसता जगामध्ये तुम्हाला काही अर्थ नाही आणि हे अस्तित्व नष्ट करण्यासाठी म्हणून होत हे राज ठाकरे जे बोलतोय तुम्हाला आज नाही कळणार आज नाही पटणार लोकांना कालांतरही कळणार कळकळीने सांगत होता चला त्यावेळेस त्याचं ऐकला असत ना तर आज ही परिस्थिती नसती Ha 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 ha!